नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
विकास चंद्रकांत सुरवसे.
गाव? बरं. काय पंचायत समिती जिल्हा परिषदची निवडणूक लागली, काय वातावरण आहे गावात?
वातावरण आमच्या इथे चाललेलं वसंत नाना.
बरं. वसंत नाना.
वसंत नाना पॅटर्न.
वसंत नाना पेठ. उमेदवार कोण आहे त्याच्या?
आमच्यातनं दीपक भोसले आणि जिल्हा परिषदला कासेगावचे वाघमारे म्हणून आहेत.
भोसले.
काय पण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागली तर कोण उभं राहिले?
वर्षाताई दीपक भोसले.
अजून?
अजून नाही माहिती कोण.
बर. पंचायत समिती गणातून, सरकोली पंचायत समिती गणातून आणखी कोण उमेदवार माहिती आहे का तुम्हाला?
नाही माहिती.
आता तुमचं मत कोणाला असणार आहे?
घड्याळाला.
का?
कारण
भाजपचा पण पुढे उमेदवार आहे पुढे उभा.
हो, पण त्यांचं काही ते कधी दिसलेच नाहीत कुठं. त्यांनी काही कामच केलेली दिसले नाहीत, त्यामुळं.
भोसलेनी काय काम केली?
हो, त्यांनी शेतकऱ्यांसाठी खूप चळवळी केलेल्या आहेत. प्रत्येक टनामागे 300 रुपये दर वाढवून दिलेला आहे ऊसाला.
बरं, मग तुमचं मत?
आमचं मत घड्याळालाच असणार.
निवडून कोण येईल?
घड्याळाच येणार 100%, 101%.
100%. गाव?
सरकोली.
काय वातावरण आहे सध्या जिल्हा परिषद पंचायत समिती?
आपलंच वातावरण आहे घड्याळाचं.
घड्याळाचं पण कोण उमेदवार आहेत?
वर्षाताई दीपक भोसले.
पंचायत समिती दुसऱ्या पुढच्या समोरच्या पार्टीचे कोण माहिती आहे?
पुढचे माहीतच नाहीत आम्हाला.
असं कसं माहित नाही? तुमच्याच गावचे आहेत ना ते?
उमेदवारच आम्ही पहिल्यांदा बघितलाय तो.
बरं, मग ते गावात नसतील का?
गावात दिसलेच नाहीत तेव्हा आम्हाला गावात.
बरं, मग कोण निवडून येईल?
आपणच येणार.
का बरं, एवढ्या कॉन्फिडन्स काय असा?
काय प्रतिसाद आहे माणसांचा आपले, आपण कामं केलीत पहिली.
बरं.
हां.
काय कामं सांगता येतील का काय?
काय 25 वर्ष झालं हेच शेतकऱ्यांसाठी कामं केलेली आहेत. आता म्हणा ऊस दर वाढीसाठी केलेलं काम, डेपो आणलेलं ह्या शेतकऱ्यांसाठी, लाईट बिल माफ केली.
आता राज्यात कमळ आहे, देशात कमळ आहे, मग इथं एखाद्या वेळा कमळाला लोक देणार नाहीत का मग?
नाही नाही, पंचायत समिती गणा सरकोली गणातून घड्याळच बसणार.
नक्की?
नक्की.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
मी पांडुरंग प्रकाश गायकवाड.
गाव?
गाव सरकोली.
तुमच्या आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागली आहे.
हां.
तुमच्या गावात दोन उमेदवार आहेत. काय पंचायत समितीला दोन उमेदवार आहेत.
आहेत की, दोन्ही पण आहेत. बर.
काय वातावरण आहे?
वातावरण घड्याळ, आणि घड्याळ होण्याचं कारण म्हणजे कामाचा माणूस, शेतकऱ्यासाठी पळणारा माणूस आहे म्हणून घड्याळ. आणि दीपक हा बाबा हे शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कायम कटिबद्ध आणि प्रयत्न करत राहतात, त्यासाठी घड्याळ. आणि दुसरा उमेदवार म्हणजे ते पैशाचं बाहुलं आहे, ते कोणाला पण उपयोगाचं नाही. आणि शेतकऱ्यासाठी जे पाहिजे ते फक्त दीपक बाबा.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
रमेश भोसले.
गाव?
सरकोली.
पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणूक लागली.
बरोबर आहे.
काय वातावरण आहे सध्या कासेगाव गट आणि सरकोली गण?
हां.
काय वातावरण आहे काय?
सध्या काय झाले माहिती आहे का, भाजपनं जी काय शेतकऱ्यासाठी काहीच कामं केलेली नाही ते, त्यामुळं प्रत्येक गोष्टीत महागाई ही ते गोष्टी वाढवल्या त्या. आणि त्यामुळं आतापर्यंत अजितदादा असेल किंवा शरद पवार असतील त्यांनी शेतकऱ्याची कामं केली, ती आतापर्यंत कर्जमाफी त्यांनी केली. दुसरी गोष्ट, शेतकरी कुटुंबातली ती जन्माला आलेली माणसं आहे ती, त्यामुळे शेतीची नाळ त्यांना पहिल्यापासून माहीत असल्यामुळं शेतकरी कुटुंबातलाच एक मुलगा म्हणून त्यांनी दीपक भोसलेची निवड केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, दीपक भोसले म्हणजे कसं आहे की सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला माणूस असून त्यांनी जवळजवळ 25 वर्षे झाले लोकाशींला संपर्कात राहून कोणाच्या शेतकऱ्याच्या अडीअडचणी, म्हणजे समजा शेतकऱ्याच्या एखाद्या डीपी जळलेला असेल किंवा पाणीपट्टी लोक समजा वसूल करत असेल तर ते थांबवण्याचे त्यांनी काम केलं. दुसरी गोष्ट, त्यांनी स्वतःच्या परपंचा बाजूला राखून शेतकऱ्यासाठी आतापर्यंत एवढं काम केलं आहे, एवढं म्हणजे मोजता न येणारं काम आहे. आता ताजं 2026ला झालेलं आंदोलन त्यांनी जी केलं आहे, शेतकऱ्यासाठी प्रतिटनी 200 रुपये वाढवून मिळाले, म्हणजे जसं एखाद्याचा 100 टन ऊस गेला तर त्याला 20,000 रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेत. त्यामुळं शेतकरी वर्ग हा राष्ट्रवादी घड्याळ या पक्षाला मदत करेल ही अशी आशा आहे.
आता भाजपचा पण समोर उमेदवार आहे, तुमच्याच गावातला आहे.
बरोबर आहे. कारण तो कसं झालंय, त्याचं शिक्षण लहानपणापासून झाल्यापासून तो गावात होता, पण नंतर त्याचं शिक्षण उच्च शिक्षण झाल्यानंतर त्यानं उद्योगधंद्यात उडी घेतली. त्यामुळं गावाशी त्यांचा संपर्क जास्त नसल्यामुळं काय झालंय, गावातल्या लोकांची ओळखी नसल्यामुळं हा त्यांचा उद्योगधंदे हाच व्यवसाय असल्यामुळं ती लोकांपर्यंत पोचले नाहीत. त्यामुळं लोकाशींना कसं आहे, आपल्यापर्यंत कोण पोचल आणि आपलं कोण काम करल ही जनतेला माहीत आहे. त्यामुळं घड्याळ या चिन्हावर उभा राहिलेल्या वर्षाताई दीपक भोसले यांना लोक मतदान करतील अशी भावना आहे.
देशात सत्ता भाजपचे, राज्यात भाजपचे, स्थानिक लोक शेतकरी किंवा आता भाजपला कशावर मत देणार नाहीत?
कारण भाजप हा पक्ष शेतकऱ्याच्या बाजूने कधीच राहिला नाही. तो उद्योगधंदे असू द्या, व्यापारी असू द्या, कंत्राटदार असू द्या, याच्या पाठीशी उभा राहिल्यामुळे त्यामुळे ग्रामीण भागातली जी लोकं आहेत ती भाजपला कधीच स्वीकारत नाहीत. दुसरी गोष्ट, ही जी ग्रामीण भागातलं जी नेता आहेत हे यांची जी काम करण्याची पद्धत आहे ती शेतकऱ्याशी निगडीत आहे. त्यामुळं राष्ट्रवादी पक्ष हा ग्रामीण भागात तळागाळापर्यंत पोचल्यामुळं आणि शेतकऱ्याची भरपूर त्यांनी कामे केली असल्यामुळे शरद पवारांनी कर्जमाफी केली, अजितदादांनी कर्जमाफी केली, त्यामुळं आणि लाईट बिलसुद्धा अजितदादांनी माफ केलं.
त्यामुळं त्यांच्या मागं शेतकरी वर्ग उभा आहे, त्यामुळं त्यांना मतदान ही होईल. राष्ट्रवादी हा पक्ष शेतकऱ्याच्या हिताचा असून आत्ताच जी दुर्दैवी मृत्यू अजितदादा झाला, त्यांचं चिन्ह हे घड्याळ आहे आणि अजितदादांनी आतापर्यंत ते शेतकऱ्याची कामे केल्यामुळं त्यांना जर तुम्हाला <clears throat> शेतकऱ्याशींना जर घड्याळ चिन्ह निवडून आणायचं असेल तर त्यांना श्रद्धांजली म्हणून ही घड्याळ या चिन्हाला च्या पुढील बटन दाबून आणि तुतारी वाजवणारा माणूस याच पुढील बटन दाबून या दोन्ही उमेदवाराला विजयी करावं आणि त्यांना ही श्रद्धांजली ठरेल. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आणि तमाम जनतेने राष्ट्रवादी घड्याळ या पक्षावर, घड्याळ या चिन्हावर आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसावर च्या बटन दाबून त्यांना विजयी करावं, हीच त्यांना श्रद्धांजली ठरेल.
देशात सत्ता भाजपची, राज्यात भाजपचे, स्थानिक लोक शेतकरी किंवा आता भाजपला कशावर मत देणार नाहीत?
कारण भाजप हा पक्ष शेतकऱ्याच्या बाजूने कधीच राहिला नाही. तो उद्योगधंदे असू द्या, व्यापारी असू द्या, कंत्राटदार असू द्या, याच्या पाठीशी उभा राहिल्यामुळे त्यामुळे ग्रामीण भागातली जी लोकं आहेत ती भाजपला कधीच स्वीकारत नाहीत. दुसरी गोष्ट ही जी ग्रामीण भागातलं जी नेता आहेत हे यांची जी काम करण्याची पद्धत आहे ती शेतकऱ्याशी निगडीत आहे. त्यामुळं राष्ट्रवादी पक्ष हा ग्रामीण भागात तळागाळापर्यंत पोचल्यामुळं आणि शेतकऱ्याची भरपूर त्यांनी कामे केली असल्यामुळे शरद पवारांनी कर्जमाफी केली, अजितदादांनी कर्जमाफी केली, त्यामुळं आणि लाईट बिलसुद्धा अजितदादांनी माफ केलं, त्यामुळं त्यांच्या मागं शेतकरी वर्ग उभा आहे, त्यामुळं त्यांना मतदान ही होईल. लोकाशींना कसं आहे, आपल्यापर्यंत कोण पोचल आणि आपलं कोण काम करल ही जनतेला माहीत आहे. त्यामुळं घड्याळ या चिन्हावर उभा राहिलेल्या वर्षाताई दीपक भोसले यांना लोक मतदान करतील अशी भावना आहे.
100% निवडून येणार.
100% न हो, 101% निवडून येतील.